पंछी पंख बिना, हत्ती दंत बिना, नारी पुरुष बिना, कूपनिरा बिना, धेनु चीर बिना, ये मंदिरा दीप बिना, पर सुमिरन करले, सुमिरन करले, सुमिरन करले मेरे मना तेरी बीती उमर हरी नाम बिना. म्हणून भगवंताचं नामस्मरण करायचे. तुम्ही म्हणाल ताई लय वाढवचं झाला, तुम्ही म्हणतात नामस्मरण करा, करू ना, आत्ताच कुठं आमचं वय झाले, करू म्हातारपणी. मला सांगा, आपण कीर्तनामध्ये येऊन बसलो इथं, पण कीर्तनानंतर उठता येईल का नाही हे माहिती का आपल्याला? कीर्तन संपल्याच्या नंतर उठता येईल का नाही हे जर आपल्याला माहिती नसेल तर म्हातारपण येईल हे कशावरून? कारण क्षणभंगूर नाही भरवसा, फार सावध सोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मरा आधी. क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मरा आधी. माणसाचा क्षणाचाही भरवसा नाही म्हणून भजन करायचे. बरं ऐका, जरी म्हातारपणी नामस्मरण करायचं ठरलंच, आपले सर्व अवयव एका जागेवर राहतात का? कानों में पड़ गया ताला, आंखों में पड़ गया जाला, नाक से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. कानानं ऐकू येत नाही, डोळ्यांना नीट दिसत नाही, नाकातून गंगा जमुना वाहतात, तेव्हा काय तुम्ही गोपाला म्हणणार आहात? आणि जरी म्हातारपणी परमार्थ केला, म्हातारपणचा परमार्थ असा असतो, घराला आग लागल्यानंतर विहीर खोदण्यासारखं. समजा एखाद्या घराला आग लागली म्हणे घर विजायचंय, गावात कुठंच पाणी नाही, आता पाण्याची व्यवस्थाही काही नाही, एक काम करा म्हणे, आता नवीन विहीर खोदा, नवीन विहीर खोदून त्या विहिरीतून पाणी काढून मग पेटलेल्या घरावर पाणी टाका. नवीन विहीर खोदून पेटलेल्या घरावर पाणी टाकेपर्यंत ते घर पेटलेलं राहील का? इथं किती जणांच्या घराला आग लागली त्यांना नाही विचारत मी.